Ladki bahin yojana या योजनेमध्ये भरपूर महिला फॉर्म भरण्यासाठी उत्सुक झाल्या आहेत आणि हे फॉर्म भरताना त्यांना हे देखील माहीत नाही की कोणकोणते कागदपत्र लागणार आहे आणि यासाठी पात्रता काय असणार आहे. यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला सुरू करूया. बघा, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महिलेचा फॉर्म भरताना हे कागदपत्रे तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे. या कागदपत्राशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही आणि ही पात्रता जर तुम तुमच्याजवळ असेल तर तुम्ही पात्र असणार आहात, अदरवाईज तुम्ही अपात्र ठरणार आहात. तर चला पाहूया आपण पहिला डॉक्युमेंट कोणता लागणार आहे. तर ज्या महिलेचा तुम्हाला फॉर्म अर्ज भरायचा आहे त्या महिलेचा आधार कार्ड लागणार आहे. त्या महिलेचं जर लग्न झालेलं असेल तर लग्नानंतरचं आधार कार्ड आणि लग्न झालेलं नसेल तर वडिलाकडचा आधार कार्ड. त्या ला लाभार्थ्याचा आधार कार्डला मोबाईल नंबर देखील लिंक असणे गरजेचे आहे आणि त्या आधार कार्डवर पतीचा देखील नाव असायला पाहिजे लग्न झालेलं असेल तर, आणि नसेल झालं तर वडिलाकडचा आधार कार्ड चालणार आहे. दुसरा डॉक्युमेंट लागणार आहे बँक पासबुक. बघा, इथं भरपूर महिला चुका करतात, त्यामुळे सांगतोय लक्षात घ्या. बँक पासबुक त्या खात्याचे असावे लागते जे तुमचं खातं चालू आहे आणि तो खाता लग्ना अगोदरचं नसावा जर विवाह झाला असेल तर, आणि जर नसेल झालेला तर तुमच्या लग्नाच्या अगोदरचा देखील खाता चालू शकतो, किंवा लग्न झाले नसेल तर लग्न झालेलं नसेल तर तुमचा खाता चालू शकतो, आणि जर लग्न झालेलं असेल तर तुम्हाला नवीन अकाउंट खोलावं लागेल, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमच्याजवळ जॉईंट खाते चालणार नाही, हे बँक खात्याला आधार लिंक असणे देखील गरजेचं आहे. जर तुमच्याजवळ बँक खाता जॉईंट खाता असेल तर तर जॉईंट खाता चालणार नाही. तुम्हाला एकट्या म्हणजे प्रायव्हेट एक खातं खोलायचं आहे, तुम्हाला स्वतःचं अकाउंट पाहिजे आणि त्याला आधार लिंक देखील गरजेचे आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर राशन कार्ड आणि उत्पन्न दाखला या दोन्हीतून एक डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे. जर तुमच्याजवळ पंधरा वर्षाच्या अगोदरचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज नाही, आणि तुमचं जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुमच्याजवळ उत्पन्न दाखला असायला गरजेचं आहे. तर उत्पन्न दाखला त्या दा त्या लाभार्थ्याला लागेल ज्याच्याकडे पांढरा राशन कार्ड आहे आणि अडीच लाखापर्यंत उत्पन्न आहे, यांना उत्पन्न दाखला लागणार आहे. आता हा प्रश्न पडला असेल की उत्पन्न दाखला कोणाच्या नावावर काढायचा, तर बघा, उत्पन्न दाखला लाभार्थ्याच्या पतीच्या नावाचे असेल तरी चालणार आहे, आणि राशन कार्डवर जर तुमच्या महिलेचं नाव नसेल तर पतीचे कागदपत्र हे अपलोड केले तरी चालणार आहेत. आणि चौथा डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमोसाईल किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट किंवा शाळेचा दाखला या तिन्हीतून एक प्रमाणपत्र जर असला तुमच्याजवळ तरी ते सुद्धा देखील तुमच्याजवळ चालणार आहे. बघा, जर तुमच्याकडे तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट जरी असला तरी तुमचा चालणार आहे. त्यांना त्यानंतर लाभार्थ्याचा जन्म प्रमाणपत्र असेल तरी त्या चालेल आणि शाळेचा दाखला असेल तरी देखील चालेल आणि जर नसेल तर पतीचे जरी लावले तरी चालणार आहे. आणि पाचवा आहे हमीपत्र. अर्जदारांनी अर्ज भरताना अर्जाला हमीपत्र देखील जोडायचं आहे, ज्यामध्ये टिकमार्क करायचे आहे आणि तुमचे ठिकाण, दिनांक आणि सही करायचे आहे आणि अर्जासोबत जोडायचे आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सहावा डॉक्युमेंट लागतो तुम्हाला तुमच्या स-, पासपोर्ट साईजचा फोटो. ज्यावेळी फॉर्म भरण्यासाठी देतो देता त्यावेळी त्या फॉर्मसोबत अर्जदाराचा फोटो देखील असणे गरजेचे आहे. फोटो क्लिअर असायला पाहिजे. जर तुमचा फोटो क्लिअर नसेल तर तो क्लिअर फोटो काढून सोबत जोडायचे आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही, बाद होणार नाही आणि तुम्हाला फॉर्म भरताना कोणचे कोणी कोणतीही अडचण येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. याच्यासाठी जे पात्र आहेत, पात्र म्हणजे एकवीस वर्षाच्या ते पासष्ट वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. जर एकवीस वर्षाच्या आतमध्ये असाल तर तुम्ही या अर्जासाठी पात्र नसणार आहे आणि जर तुमचे पासष्ट वर्ष वर्षापेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकणार नाही. मी आशा करतो की हे जे तुम्ही तुम्हाला सहा डॉक्युमेंट सांगितले आहे ते डॉक्युमेंट तुमच्याजवळ असेल आणि तुमची वय एकवीस वर्षापेक्षा जास्त असेल तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जे फॉर्म भरणार आहे त्यांच्याजवळ जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहेत. आणि अशाच प्रकारची अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तिथून जाऊन जॉईन करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.